तरी सुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये रिंग फिंगर म्हणून अनामिकेची निवड केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये अनामिकेमध्ये हिरा वापरतात, परंतु ह्या चारपैकी कोणत्याही बोटामध्ये हिरा वापरला तरी चालतो. आता आपण कोणते रत्न कोणत्या बोटामध्ये धारण करावे ते आपण समजून घेऊ. जर पुष्कराज असेल तर अंगठे शेजारचं पहिलं बोट नेहमी त्याच्यामध्ये आपण ते परिधान करावं, याला तर्जनी असं म्हणतात. अंगठे शेजारचं पहिलं बोट, हा अंगठा त्याच्या शेजारचं पहिलं बोट, त्यामध्ये पुष्कराज रत्न धारण करावे. आता शनीचं नीलम रत्न कोणत्या बोटात धारण करावे तर ते मध्यमामध्ये, म्हणजे मधल्या बोटामध्ये शनीचं रत्न धारण करावं. नेहमी त्याच बोटामध्ये ते रत्न धारण केलं जातं. आता काही धर्मगुरू असे सांगतात की ह्या दोन बोटांमध्ये रत्नच धारण करू नयेत, अंगठीच वापरू नये. त्यांचा काय अभ्यास आहे त्यांचे त्यांनाच माहिती, परंतु हे गुरुचं बोट आहे तर गुरुच्या बोटामध्ये पुष्कराज वापरलाच पाहिजे. हे शनीचं बोट आहे तर शनीच्या बोटामध्ये नीलम हा वापरलाच गेला पाहिजे, दुसरीकडे वापरून चालणारच नाही. तसंच हे तिसरं बोट आहे त्याला आपण अनामिका असं म्हणतो, तर ह्या अनामिकेमध्ये आपण नेहमी माणिक रत्न वापरतो. याच अनामिकेमध्ये दुसरं रत्न वापरायचं असल्यास एखाद्या वेळेला पाचू रत्न वापरू शकतो किंवा पोवळे सुद्धा रत्न याच बोटामध्ये आपण वापरू शकतो अनामिकेमध्ये. म्हणजे या बोटामध्ये ज्योतिषाच्या सल्ल्याने आपण अजून दुसऱ्या प्रकारचे सुद्धा रत्न वापरू शकतो. शेवटचं बोट आहे ते आहे करंगुली, आपण त्याला करंगळी असं सोप्या भाषेत बोलतो. हीच करंगळी बुधाचं बोट आहे, म्हणून बुधाचं रत्न पाचू नेहमी आपण करंगळीमध्ये वापरतो किंवा बुधाचा मित्र सूर्य त्याच्या बोटामध्ये वापरतो. म्हणजे या दोन बोटामध्ये वापरायचं असेल तर आपण पाचू या दोन्ही बोटामध्ये वापरू शकतो, परंतु त्या ज्योतिषाच्या सल्ल्यानुसार. कारण एखाद्याचा बुध वीक असेल, सूर्य वीक असेल तर एकमेकाला एकमेक हे ग्रह पूरक असतात, म्हणून एकमेकाला सहयोग मिळावा या दृष्टिकोनातून आपल्याला हे रत्न या दोन बोटामध्ये वापरता येतात. कोणती? तर माणिक किंवा पाचू. आता दुसरा प्रश्न राहिला हिरा. हिरा नेहमी कुठे वापरावा किंवा झिरकॉन किंवा अमेरिकन डायमंड हे नेहमी कुठे वापरावेत? तर शुक्र ग्रह आणि शुक्र ग्रहाचं बोट आहे अंगठा.
हे आपण लक्षात घ्या. हा जो पूर्ण भाग आहे हा शुक्राचा उंचवटा आहे आणि शुक्राचं बोट आहे. मग आपण अंगठ्यामध्ये कोणी एखादी अंगठी घातली तर ती बरोबर वाटणार नाही, म्हणून आपण ह्या चारी बोटापैकी कोणत्याही बोटामध्ये शुक्राची अंगठी वापरली तर चालते. त्याचं कारण असं आहे की शुक्राची सर्व ग्रहांबरोबर एकसारखी मैत्री असते, म्हणून आपण त्या बोटांमध्ये म्हणजे कोणत्याही बोटामध्ये जर आपण हिरा वापरला तरी चालतो. तरी सुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये रिंग फिंगर म्हणून अनामिकेची निवड केलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये अनामिकेमध्ये हिरा वापरतात, परंतु ह्या चारपैकी कोणत्याही बोटामध्ये हिरा वापरला तरी चालतो. जाणकार ज्योतिषाच्या सल्ल्याने जर समजा एखादा ग्रह वीक पडत असेल किंवा त्याची मैत्री जर शुक्राबरोबर असेल तर त्या बोटामध्ये वापरलं तर अधिकीचा फायदा होतो. म्हणून डायमंड रत्न किंवा झिरकॉन रत्न किंवा ओपेल रत्न किंवा अमेरिकन डायमंड रत्न हे कोणत्याही बोटामध्ये वापरलं तर चालतं.